नाचणी आपल्या आरोग्यासाठी किती पौष्टिक आहे हे आपल्याला माहितीच आहे, पण तरीही रोजच्या आहारामध्ये त्याचा समावेश होत नाही. आज मी इथे नाचणीची गुळपापडी बनवतेय. यामध्ये गुळाचा पाक वगैरे अजिबात बनवायची गरज नाही आहे, अगदी सोपी पद्धत आहे. त्यासाठी इथे मी दीड कप नाचणीचं पीठ घेतले आणि अर्धा कप तूप घेतले. एका पॅनमध्ये सुरुवातीला एक चमचा तूप घातले मी. यामध्ये एक चमचा पोहे घालायचे आहेत. पोहे छान फुलले की ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. पोह्यामध्ये तूप पूर्ण सोक झालं आहे, त्यामुळे पोहे काढून घेतल्यानंतर अजून एक चमचा तूप घालते मी यामध्ये आणि त्यामध्येच अजून एक चमचा पोहे घालायचे आहेत. मोठे दोन चमचे पोहे टोटल मी इथे घेतले घेतलेले आहेत. पोहे छान फुलले की ते मी काढून घेते. जे आपण अर्धा कप तूप घेतले त्यातलंच मी दोन चमचे तूप इथे वापरलेलं आहे. एक्स्ट्राचं वरून अजून तूप घेतलं नाही आहे, अर्धा कपाचंच प्रमाण आहे ते तेवढंच आहे. आता यामध्ये बाकीचं तूप मी घालते आणि थोडंसं तूप मी यामध्ये बाऊलमध्ये शिल्लक ठेवते. यामध्ये आता दीड कप नाचणीचं पीठ घालायचं आहे. गॅस कमी ठेवला मी आणि कमी गॅसवरती हे पीठ आपल्याला अगदी छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी जे पोहे तळून घेतले त्याच्याऐवजी तुम्ही डिंक देखील वापरू शकता. डिंक तळून तसा घ्यायचा आणि मिक्सरला फिरवून घेऊ शकता किंवा मिक्सरला पूड बनवून तो तळून घेतला तुपामध्ये तरी चालेल. आधी मी हे सगळं नाचणीचं पीठ चांगलं भाजून घेते. गॅस अगदी कमी ठेवायचं आहे. सुरुवातीला हे पीठ भाजत असताना थोडंसं कोरडं वाटतं, तूप कमी असल्यासारखं वाटतं, पण जसं जसं भाजत जाईल तसं त्यातलं तूप रिलीज होतं, छान असं तेलकट किंवा तुपट असं हे मिश्रण तयार होतं. ही नाचणीची गुळपापडी एकदा बनवून ठेवली की महिनाभर टिकते, त्याला महिनाभर काही होत नाही, कारण यामध्ये आपण पाक वगैरे बनवत नाही आहे. बनवायला अगदी सोपी आहे. नाचणीच्या अजून तुम्हाला काही रेसिपी बघायच्या असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे भाजतंय तोपर्यंत सुरुवातीला जे आपण परतून घेतलेले पोहे होते ते पोहे थंड झालेत, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घालते आणि हे आपल्याला थोडेसे क्रश करून घ्यायचे आहेत. आहे असेच, यामध्ये काही घालायचं नाही आहे. पोह्याऐवजी तुम्ही डिंक घेतला असेल तर डिंक पण याच पद्धतीने आपल्याला सुरुवातीला थोडासा तळून काढायचा, थंड झाला की मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. बारीक केलेले पोहे बाजूला ठेवते. आता हे आपल्याला पीठ चांगलं अधूनमधून परतून घ्यायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे. जवळपास पंधरा ते सतरा मिनिटे लागतात हे पीठ भाजण्यासाठी. आता यामध्ये आपण गूळ घालतोय आणि या गुळाचा आपण पाक वगैरे करणार नाही आहे, गूळ असाच मिक्स करणार आहे. त्यामुळे यामध्ये जो घालण्यासाठीचा गूळ आहे तो एकदम पातळ असा चिरून घ्यायचा आहे, अजिबात त्याचे मोठे मोठे खडे किंवा कण राहता कामा नये. दहा मिनिटे झाली आहेत जवळपास मी हे नाचणीचं पीठ भाजून घेतलं आहे. पहिल्यापेक्षा याचा रंग आणि टेक्स्चर इथे पाहू शकताय, बऱ्यापैकी छान असं भाजत आलं आहे हे पीठ. यामध्ये राहिलेलं सगळं तूप मी शेवटी घालते यामध्ये. आता हे सगळं अजून एक पाच मिनिटे मी हे भाजून घेणार आहे.
ही गुळपापडी सेट करण्यासाठी इथे मी एक काचेचा बाऊल घेतला आहे. कुठलीही प्लेट स्टीलची घेतली तरी चालेल. यामध्ये राहिलेलं सगळं तूप मी पुसून घालते आणि हे तूप या प्लेटला लावून घ्यायचं आहे सगळीकडे. इथे हे नाचणीचं पीठ एकदम छान खमंग असं मी पंधरा मिनिटे भाजून घेतलं आहे. आता हे अगदी थोडंसं एक पाच मिनिटे नॉर्मल करून घ्यायचं आहे, जास्त कडक ठेवायचं नाही. यामध्ये मी पोह्याचा चुरा घालते आहे. अगदी कडक ठेवायचं नाही आणि अगदी थंडही करायचं नाही. कडकपेक्षा थोडंसं पाच मिनिटे नॉर्मल करून घ्यायचं, थोडं गरम असलंच पाहिजे, जास्त थंड करायचं नाही आहे. त्यामध्ये पोह्याचा चुरा घालून घेतला, वेलची पूड घालते आणि यामध्ये अर्धा कप चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. हे सगळं साहित्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. अर्धा कप तूप, अर्धा कप गूळ आणि दीड कप नाचणीचं पीठ. हे थोडंसं गरम असतानाच यामध्ये आपल्याला गूळ चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हे मिश्रण थोडंसं गरम असल्यामुळे गूळ यामध्ये लवकर मऊ पडतो आणि या मिश्रणामध्ये नाचणीच्या पिठामध्ये चांगला मिक्स होतो. गूळ व्यवस्थित मिक्स झाला की ज्याला आपण तूप लावून घेतलेलं भांडं आहे त्यामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. स्टीलच्या छोट्या ताटामध्ये सेट केलं तरी अगदी छान सेट होतं हे. घरामध्ये असा एखादा चंबू असतो ना किंवा फुलपात्र असतं ना, ते घेतलं तरी चालेल. याने आपल्याला हे थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि एकसारखं करून घ्यायचं आहे. हे सगळं व्यवस्थित असं यामध्ये दाबून घेतलं, छान असं सेट झालं की दहा मिनिटे हे आपल्याला थोडंसं नॉर्मल किंवा थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, मी हे बाहेरच असंच ठेवते. दहा मिनिटानंतर पूर्ण हे नॉर्मल झालं की हे आपल्याला अशा पद्धतीने याला कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे ते नंतर त्याची वडी काढायला सोपं जाईल. याला फक्त आपण कट मारून घेतोय, पण हे लगेचच आपल्याला यातून बाहेर काढायचं नाहीये. हे असंच मी दोन तासासाठी बाजूला ठेवतेय आणि हे चांगलं थंड होऊ देते, चांगलं नॉर्मल होऊ देते. फ्रीजमध्ये वगैरे नाही, असंच बाहेरच ठेवलेलं आहे. अगदी छान अशी नाचणीची ही गुळपापडी सेट झाली आहे, मस्त खुसखुशीत होते. बनवून बघा, कशी वाटली कमेंट करून सांगा. अतिशय पौष्टिक आहे, एकदा बनवून ठेवून महिनाभर तुम्ही खाऊ शकता. कशी वाटली ही नाचणीची गुळपापडी मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.